माननीय manoj jarange patil यांचे चलो मुंबई साखळी उपोषण आणि विविध प्रकारचे बॅनर पोलिसांकडून हटवल्यानंतर मराठा समाज हा आक्रमक झालेला होता. परंतु मराठा समाजाने अशी एक शपथ घेतली आहे की जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत गावामध्ये कोणत्याही राजकीय पक्षाचे किंवा राजकीय पक्षास येण्यास बंदी आहे असे आढळून आल्यास तेथील मराठा बांधव हा त्यांना विरोध करणार आहे आणि त्यांचे बॅनर लावले असता ते बॅनर फाडण्यात किंवा जाळण्यात येण्याचा प्रयत्न करणार आहे. अशाच प्रकारचा हा व्हिडिओ आहे. येथे अमित शहाचे बॅनर तेथील मराठा युवकांनी आगीच्या हवाली केले आहे. तुम्ही सदरील व्हिडिओमध्ये बघू शकता कशा प्रकारे मराठा समाजाने हे बॅनर आगीच्या हवाली केले आहे.
काही झालं काय अण्णा दूर खालून लावा, खालून लावा,
खालून लावा म्हणा.
एक मराठा, एक मराठा.